नमस्कार, मी सुहासिनी राणे विवेकानंद केंद्रातर्फे चालू असणाऱ्या एका सुंदर अशा उपक्रमाची माहिती तुम्हाला देणार आहे. युवा नेतृत्व विकसन उपक्रम अर्थात Youth Leadership Development Activity. Vivekananda केंद्रातर्फे दरवर्षी या उपक्रमाचं आयोजन करण्यात येतं. अठरा ते चाळीस या वयोगटासाठी हा उपक्रम आपण राबवत असतो. या उपक्रमाचं जे शुल्क आहे ते फक्त पन्नास रुपये आहे. आपण या उपक्रमासाठी जर Register केलं तर तुम्हाला एक छोटंसं पुस्तक अष्टावधानी शिवराय मिळून जाईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला सिक्स आवर्सचा बूट कॅम्प अटेंड करण्याची संधी मिळेल आणि त्यामध्येच एक छोटीशी अशी इन्फॉर्मेशन टेस्ट असेल जी या बुकलेटवर आधारित असणार आहे. तर या उपक्रमामध्ये सहभागी जर झालात आणि पुढे कंटिन्यू राहिलात तर तुम्हाला विवेकानंद केंद्राच्या रेसिडेन्शियल कॅम्पमध्ये सुद्धा सहभागी होण्याची संधी मिळेल. तर आपण नक्कीच उपक्रमाचा लाभ घ्या आणि यासाठी Register करा.
करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अन साथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे. जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे.